पुणे धनकवडी भारतीय विद्यापीठमध्ये सफारी ग्रुप फॅसिलिटी सर्व्हिस LLPच्या वतीने महिला वार्षिक हळदीकुंकू व गेट टुगेदर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. वेगवेगळे funny games, volleyball, football, badminton, tennis, विटीदांडू, रांगोळी असे खेळ घेण्यात आले. तसेच महिलांनी पाककला सादर केली. प्रमुख पाहुणे राजकुवर आनंद शिंदे व मनीषा विक्रम शिंदे यांनी पाककलेच्या स्पर्धेचा आस्वाद घेतला. याचवेळी फॅन्सी ड्रेस कार्यक्रम घेण्यात आला. वेगवेगळ्या वेशभूषा करून महिलांनी आपली कला सादर केली. अतिशय उत्साहात हा कार्यक्रम पार पडला. प्रियंका बाबा शिंदे यांनी आणि सफारी ग्रुपच्या सर्व ऑफिस स्टाफने कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. पुणे प्रतिनिधी अभिषेक जाधव, Shivshahi News, पुणे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.